आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाच्या वतीने पुणे विभागातील सर्व लोकसभा मतदारसंघातील सहाय्यक निवडणूक अधिकारी निर्णय अधिकाऱ्यांचे विभागीय स्तरीय प्रशिक्षण पाच ते नऊ फेब्रुवारी दरम्यान यशदा येथे आयोजित करण्यात आले असून भारत निवडणूक आयोगाचे वरिष्ठ प्रधान सचिव एन एन बुटुलिया यांच्या हस्ते प्रशिक्षण सत्राचे उद्घाटन करण्यात आले यावेळी भारत निवडणूक आयोगाचे अवर सचिव राकेश सैनी उपायुक्त वर्षा लड्डा उंटवाला व छत्तीसगडचे उपमुख्य मतदार नोंदणी अधिकारी यू एस अग्रवाल उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनल कळसकर आदी उपस्थित होते श्री बोटोलिया म्हणा लागली म्हणाले निवडणूक प्रक्रिया हे सांघिक काम आहे निवडणूक कामात समन्वय महत्त्वाचा असून मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांपासून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यापर्यंत सर्वांची भूमिका महत्त्वाची आहे त्यासाठी निवडणूक पूर्वतयारीचे योग्य नियोजन आवश्यक आहे त्यासाठी हे प्रशिक्षण सर्वांसाठी एक संधी असून सर्व अधिकाऱ्यांनी प्रत्येक शंकेचे निरसन या प्रशिक्षणाच्या माध्यमातून करून घ्यावे असे आवाहन त्यांनी केले ते म्हणाले गेल्या पाच वर्षात निवडणूक प्रक्रियेत काही बदल झाले आहेत निवडणूक प्रक्रिया योग्य रीतीने पार पाडण्यासाठी या नियमांची माहिती करून घेणे गरजेचे आहे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कामात कोणाचाही हस्तक्षेप होणारा नाही याकडे लक्ष द्यावे आणि भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनानुसार काम करावे प्रशिक्षणाच्या निमित्ताने यापूर्वीच्या निवडणुकीतील अनुभवाची देवाणघेवाण करावी अशी सूचना श्री बुटुलिया यांनी दिल्या उपायुक्त श्रीमती लड्डा म्हणाल्या समन्वय अधिकाऱ्यांनी हे प्रशिक्षण देण्यात येणार आहे प्रशिक्षणामुळे निवडणूक प्रक्रियेत येणाऱ्या अडचणी टाळता येतील प्रशिक्षणादरम्यान टपाली मतपत्रिका आदर्श आचारसंहिता निरीक्षक पोर्टल पेड न्यूज माध्यम प्रामाणीकरण आणि सनियंत्रण खर्चाचे नियंत्रण मूल्यमापन नामांकनाची छाननी आदी विषयावर माहिती देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले प्रशिक्षणामध्ये सय्यद नझीर जमील झारखंड रियाज भट्ट जम्मू काश्मीर अप्पर जिल्हाधिकारी मृणालिनी सावंत उपविभागीय अधिकारी स्नेहा देवकाती देवीप्रसाद मोहिती ओडिसा आरशीदास आसाम आदी मार्गदर्शन करणार आहेत प्रशिक्षणाला विभागातील सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर व पुणे मतदारसंघातील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित होते न्यूज आखाड्यासाठी विनोद नादरेंसह श्वेता देसाई पात्रा न्यूज आखाडा